महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळाची अठरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली झालेली बैठक राजकीयदृष्ट्या चर्चेचा विषय ठरली, कारण उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेना पक्षाचे काही मंत्री अनुपस्थित होते. यामुळे महायुतीतील अंतर्गत बेबनाव आणि आगामी नगरपालिका, नगरपरिषद निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर विविध तर्कवितर्क लढवले जात आहेत. मात्र या बैठकीत एकूण सहा महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले, जे बहुतांशी शहरी विकासाशी निगडीत आहेत आणि ग्रामीण भाग किंवा शेतीक्षेत्राला थेट स्पर्श करणारा एकही निर्णय नव्हता. यामुळे शेतकरी वर्गात मोठी निराशा निर्माण झाली आहे. बैठकीतील प्रमुख निर्णयांमध्ये नगर विकास विभागाअंतर्गत सिडकोसह विविध विकास प्राधिकरणांच्या जमिनी भूखंडांचा सुयोग्य वापर आणि संकल्पना आधारित आयकॉनिक शहर विकसित करण्यासाठी नवे धोरण मंजूर झाले. गृहनिर्माण विभागाने बृहन्मुंबई उपनगरात वीस एकर किंवा त्याहून अधिक क्षेत्रावरील म्हाडाच्या जुन्या गृहप्रकल्पांच्या पुनर्विकासासाठी धोरणाला मान्यता दिली. यामुळे मुंबईत परवडणारी घरे मोठ्या प्रमाणात उपलब्ध होण्याची शक्यता आहे. मदत व पुनर्वसन विभागाने भूसंपादन व पुनर्वसन प्रकरणांच्या जलद निपटाऱ्यासाठी नवीन पदे निर्माण करण्याचा निर्णय घेतला. कौशल्य, रोजगार व उद्योजकता विभागाने रतन टाटा महाराष्ट्र राज्य कौशल्य विद्यापीठासाठी तीनशे एकोणचाळीस पदे, दोनशे बत्तीस शिक्षक आणि एकशे सात शिक्षकेतर मंजूर केली. महिला व बालविकास विभागाने महाराष्ट्र भिक्षा प्रतिबंध कायद्यातून मानहानीकारक शब्द कुष्ठरोगी, महारोगी वगळण्यास आणि विधी व न्याय विभागाने महाराष्ट्र सार्वजनिक विश्वस्त व्यवस्था अधिनियम एकोणीसशे पन्नासमध्ये सुधारणा करण्यास मान्यता दिली. याउलट शेतकऱ्यांच्या खरीप हंगामातील अतिवृष्टीच्या प्रलंबित नुकसान भरपाईचे सुमारे एकतीस ते बत्तीस हजार कोटींच्या घोषित पॅकेजपैकी फक्त नऊ हजार सहाशे कोटी रब्बीसाठी व पंचाहत्तर कोटी खरीपसाठी वितरित, सोयाबीन, कापूस खरेदीला अपेक्षित गती न येणे, बारदाना टंचाई, हमीभाव खरेदी केंद्रातील गोंधळ आणि भावांतर भरपाई योजना रखडलेली असतानाही या बैठकीत शेती व ग्रामीण भागाच्या कोणत्याही प्रश्नावर चर्चा किंवा निर्णय झाला नाही. यामुळे सततच्या नैराश्याने शेतकरी वर्गात सरकारबद्दल मोठा रोष निर्माण झाला आहे. कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करून सांगा. Maharashtra Update यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. आपण पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.